सोलापूर जिल्ह्यात रविवारी रात्री मुसळधार पावसाने थैमान घातलं. बार्शी ते तुळजापूर राज्य मार्गावर झाड पडल्यामुळे वाहतूक बंद झाली होती. त्यामुळे अनेक वाहन चालकांनी माढा मार्ग स्वीकारला. अशाच प्रकारे कुर्डुवाडी बार्शी रस्त्यावरून माढा मार्गे जात असताना एक इनोव्हा कार वडशिंगे गावाजवळील ओढ्यातील भर पाण्यात अडकली आणि वाहून जाऊ लागली. ही घटना मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास घडली. गाडीत आनंद बगली व आणखी एक जण, दोघे सोलापूर येथील, तसंच सचिन शिराळे, रणजित चिंबल व सुशांत शिवशरण मोहोळ येथील असे पाच जण प्रवास करत होते. पाण्याचा जोर इतका होता की गाडी थेट ओढ्याच्या खोल भागात अडकली. ही घटना समजताच वडशिंगे येथील आबासाहेब ठोंबरे, आबासाहेब गवळी, सिद्धार्थ जाधव, नाना ठोंबरे, राज देशमुख, बाळासाहेब शिंदे व बबलू देशमुख हे ग्रामस्थ घटनास्थळी तात्काळ पोहोचले. त्यांनी दोरखंड, साखळ्या यांच्या मदतीने अडकलेल्या प्रवाशांपर्यंत वाट काढली. यातील एक जण स्वतः गाडीतून बाहेर पडून किनाऱ्यापर्यंत पोहोचला होता, तर उर्वरित चार जण गाडीतच अडकले होते. ग्रामस्थांनी धाडसाने पुढे जात चारही जणांना सुखरूप बाहेर काढलं.